दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
होय, आपली मैदान वाचली पाहिजेत. आम्ही येतो एल्गार माननीय आमचे लोकनेते दिबा पाटील साहेबांचा आदर्श म्हणून पुन्हा एकदा संघर्षाला इथं तयार झालेलो आहोत. मैदान आमच्या हक्काचे आहेत आणि ते मिळालीच पाहिजेत.
शिरवणे जुईनगर येथील खेळाचे मैदान नवी मुंबई महानगरपालिकेने रद्द केल्याच्या विरोधात आज शिरवणे आणि जुईनगर ग्रामस्थांनी नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयावर मोर्चा काढत आपला विरोध दर्शविला आहे. विकास आराखड्यात मैदानासाठी आरक्षण पडलेले असताना देखील नंतर हे आरक्षण रद्द करण्याचा निर्णय घेतल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. सिडकोने ग्रामस्थांच्या जमिनी घेताना मैदान देण्याचे आश्वासन दिलेले पूर्ण नाही केले, मात्र होल्डिंग पॉन्डच्या जागी नैसर्गिकरित्या मैदान तयार झाल्यावर आता महानगरपालिकेने मैदानाचे आरक्षण रद्द केले आहे. उच्च न्यायालयाने मैदान खोदून पुन्हा होल्डिंग पॉन्ड बनवण्याचा निर्णय दिला असला तरी न्यायालयात योग्य बाजू न मांडल्यामुळे नैसर्गिकरित्या तयार झालेल्या मैदानावरील आरक्षण रद्द करण्याची नामुष्की महानगरपालिकेवर आली आहे. त्यामुळे ग्रामस्थांच्या हक्काचे खेळाचे मैदान वाचवण्यासाठी ग्रामस्थ आक्रमक झाले असून या ठिकाणी पुन्हा मैदानाचे आरक्षण टाकावे या मागणीसाठी हजारो ग्रामस्थांनी महानगरपालिकेवर मोर्चा काढत आपला रोष व्यक्त केला आहे. यावेळी पालिका अधिकाऱ्यांसोबत चर्चा करण्यात आली असून पालिका प्रशासनाने तात्पुरतं आश्वासन दिलेलं आहे. मात्र जर निर्णय नाही घेतला तर आक्रमक आंदोलन करण्याचा इशारा नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष राजेश पाटील यांनी दिला आहे.
जी शिरवणे जुईनगर परिसरामध्ये कृत्रिमरित्या त्या ठिकाणी तयार झालेली मैदानं, जे चुकीचे नियोजन सिडकोनं केलेलं होतं त्याच्या अनुषंगाने एकही मैदान उपलब्ध नसल्यामुळे कृत्रिमरित्या मैदानं तयार झालेली होती. त्या ठिकाणी अनेक वर्ष तिथले खेळाडू त्या ठिकाणी खेळतात, वयोवृद्ध त्या ठिकाणी जातात, विरंगुळा म्हणून त्या ठिकाणी फिरतात, माझ्या सगळ्या माता भगिनी त्या ठिकाणी फिरतात. अशा पद्धतीचे मैदान जी मैदानं महापालिकेनं पहिल्या त्यांच्या डीपी प्लॅन मध्ये मंजूर केलं, मंजुरीच्या नंतर तो अंतिम मंजुरी झाल्यानंतर शासनाच्या नगरविकास खात्याकडे दिल्याच्या नंतर महानगरपालिकेने स्वतंत्र सूचीपत्रक काढून सदरचा त्या ठिकाणी असलेला मैदानाचा भूखंड हा होल्डिंग पॉईंट सगळे देण्यात यावा अशा पद्धतीचं आरक्षण रद्द करण्याचा घाट या महापालिकेने केलेला आहे. एवढं पाप महापालिकेने केलेलं आहे. हे मैदान आहेत, भविष्य आणि आत्ताची गरज आहे. ही गरज ओळखून तरी त्यांनी त्या ठिकाणी अस्तित्वात अजिबातच नसलेल्या सोयी सुविधा याचा विचार करून मैदानं ठेवलेली असताना रद्द करणं कितपत योग्य आहे. आणि महानगरपालिकेनं ते ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी खेळी केलेली आहे ही फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी आहे, कॉन्ट्रॅक्ट करण्यासाठी काढण्यासाठी आहे. नाहीतर त्या ठिकाणी तुमच्या माहिती करता सांगतो, जर मैदानावरचा भराव काढायचा आहे मग शहात्तर लाखाचं झाडं लावण्याचं टेंडर का काढलं? मग त्या ठिकाणी आणखी पंचवीस ते तीस लाखाची मोठी झाडं दुसऱ्या ठिकाणी आणा आणि तिथे लावा, मग तिथे भराव काढायचा, मग ही टेंडर काढण्याची गरज काय पडली?
परत सात सात कोटीचे भराव काढायचं, त्या ठिकाणी मुलांना देशोधडीला लावायचं, हे काम धंदे महापालिकेचे आहेत का? म्हणून महापालिकेची नैतिक जबाबदारी आहे. भविष्य काळामध्ये मैदानं तयार होणार नाहीत. मैदानं जी आता आहेत ती त्या ठिकाणी ठेवली गेली पाहिजेत. याचिका करताना त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्याबाबतची आदेश पारित माननीय उच्च न्यायालयाने केलं होतं, परंतु भराव काढण्याचा नाही. मग अशा वेळेला त्या ठिकाणी का अतिक्रमण मुक्त केल्यानंतर भराव काढण्याचं, टेंडर काढण्याचा पाप हे महापालिका करते. म्हणून महापालिकेने बाजू मांडायला पाहिजे की खेळाडूंची गरज आहे, ग्रामस्थांची गरज आहे, भविष्य काळामध्ये या गोष्टींची गरज आहे. साडेबारा टक्के प्रमाणे प्लॉट दिले, परंतु पावणे चार टक्के सिडकोने कट केलेत. मग ते सोयी सुविधांसाठी आमचे केलेले तीस टक्के तीस टक्के कमी केलेले भूखंड आहेत कुठे? हे महापालिकेने त्या ठिकाणी शासनाने आपल्या या सिडकोला विचारलं पाहिजे. आम्ही या ठिकाणी आलोय मैदान बचावासाठी, मैदान वाचले पाहिजेत. हा संकल्प प्रत्येकाचा आहे, हा निर्धार प्रत्येकाचा आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी खेळाडू आणि आमच्या माता भगिनी आणि ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आल्यात. पोटतिडकीने या ठिकाणी सांगतात, होय आपली मैदान वाचली पाहिजेत. आम्ही येतो एल्गार माननीय आमचे लोकनेते दिबा पाटील साहेबांचा आदर्श म्हणून पुन्हा एकदा संघर्ष इथं तयार झालेलो आहोत. मैदान आमच्या हक्काचे आहेत आणि ते मिळालीच पाहिजे. सिडकोकडे पत्रव्यवहार सगळे झाले, शासनाकडे झाले, महापालिकेकडे झाले. खेळाडू खेळाडूंच्या माध्यमातून बचाव समितीमार्फत पत्रव्यवहार करतात. या संदर्भात आम्ही देखील, आमचे खेळाडू देखील कोर्टात आहेत. त्याच्यामुळे आमच्या सगळ्या प्रोसेस त्या ठिकाणी सुरू आहेत. परंतु जेव्हा डोक्याच्या वर पाणी जातं त्यावेळी आमच्याजवळ पर्याय नसतो आणि तो पर्याय हा एकच आहे, आमचा निर्धार मोर्चा.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.